हां, तू झालं लाईव्ह आता. हे विजा करतो झालं. थांब एक मिनिट.
माझं चेंज कर की मग तिची टायटल.
गेला आता लाईव्ह गेलं तो.
डबल कर.
राहू दे आता. नमस्कार मित्रांनो, अं, तूर अक्षरशः पाण्यात गेलेली आहे आणि शेतकऱ्याचे अं, भरपूर असं नुकसान झालेलं आहे. शेतात अं, पाणी गेल्याने अं, पूर्ण तूर आता वाळून चाललेली आहे. तुम्ही बघू शकताय, शेतकरी कालच्या पावसाने, चार पाच दिवसाच्या पावसाने भरपूर असं पाणी आलेलं आहे शेतात. तुरीचं पीक काय,
मागील काही दिवसापासून धाराशिव जिल्हा या ठिकाणी जोरदार मुसळधार पाऊस पडत होता.
तुरीच्या पिकात पाणी पूर्णपणे वाळून गेलेले आहे.
त्या पावसामुळं पूर्ण शेतामध्ये पाणी साचलं होतं. बऱ्याच लोकांची शेतजमीन पण वाहून गेलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, माझ्या शेतामध्ये मी आज आल्यानंतर हीच परिस्थिती एक अक्षरशः तळं निर्माण झालेलं दिसत आहे. पूर्ण तूर अक्षरशः वाळून गेलेली आहे. जागेवरच त्यांच्या तुराट्या निर्माण झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं दिसत आहे शेतामध्ये. तसेच जोरदार वाऱ्यामुळं आहे ना, बाजूला ऊस पण पडलेला, पूर्ण ऊसाचं नुकसान आहे. पाहू शकता तुम्ही, पाणी साचलेलं दिसत आहे अजून पण पाटामध्ये पाणी अजून पण साचलेलं दिसत आहे. एवढा मोठ्या प्रमाणात हा एवढा मोठा पाऊस हा धाराशिव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच झालेला असं स वर्तवलं जात आहे. पूर्ण पीक पिकं आज पाण्याखाली आहेत. सरकारकडून तातडीची मदत व्यक्त केली जात आहे. सर शेतकऱ्याकडनं तातडीची मदत सरकारकडून मिळाली पाहिजे अशी शेतकऱ्यांची भावना आहे. तसेच यावर्षी दिवाळीसाठी, दिवाळी गोड होण्यासाठी सरकारकडून सात बारा कोरा ही अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. कारण त्यांनी मागच्या इलेक्शनमध्ये जे निवडणुकीमध्ये जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करणार आहोत, तर ते आश्वासन पाळले गेली पाहिजे सरकारकडून सरकारकडून. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं सर्व शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. थोडंही पीक राहिलेलं नाही आहे. पूर्ण तूर आज वाळून गेलेली आहे. पलीकडे दुसऱ्या शेतामध्ये जर पाहिलं तिकडं, तर त्यांचं पण पूर्णपणे सोयाबीन अक्षरशः जमीनदोस्त झालेलं आहे. सोयाबीनला काहीही राहिलेलं नाही आहे. बाजूला ऊसाचं क्षेत्र आहे, ऊस पण पडलेला आहे पूर्णपणे वाऱ्यामुळं. पाहू शकता तुम्ही.
सर्व या धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं दिसत आहे. सरकारकडून अपेक्षा आहे की तातडीची लवकरात लवकर मदत जाहीर करावी. तात्काळ स्वरूपात काही ना काही मदत शेतकऱ्यांना जर मिळाली तर तेवढा शेतकऱ्यांसाठी काहीतरी बोनस निर्माण होईल.
पूर्णपणे शेतात पाणी गेलेलं आहे, तुम्ही बघू शकताय.
हे कंडिशन अशी एका शेतकऱ्याची नसून या धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याची हीच अवस्था आहे.
ए ए जर खाली एकच जाऊ नको तिथं चित्र, चल खाली
बघू शकता तुम्ही. आता मी आमच्या शेतामध्ये पाण्यामध्ये खाली उतरून तुम्हाला दाखवत आहे.
नाही का, जावा तुम्ही. ए लई शहाणा आहे
थोड्या वेळानंतर मी आमच्या क्षेत्रामध्ये शेतामध्ये पाण्यामध्ये उतरून तुम्हाला दाखवत आहे किती आज गुडघ्याला अक्षरशः पाणी लागलेलं आहे. बघू शकता,
शेतकरी, गुडघ्या इतकं पाणी आहे,
पूर्ण शेतामध्ये पाणीच पाणी आहे. तुराट्या शेत तुरीच्या तुराट्या आहे ना पूर्णपणे जळून गेलेल्या आहेत.
शेतकरी पाण्यात गेलेले आहेत. अं, रुपेश तांबे नाव आहे शेतकऱ्याचं आणि त्यांची पूर्ण पूर्ण तूर पाण्यात गेलेली आहे.
पाहू शकता तुम्ही, अशीच परिस्थिती ह्या धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये झालेली आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळ्यांना
एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस व्हायची ही धाराशिव जिल्ह्यामधील पहिल्यांदाच वेळ आहे. पूर्ण शेतातली अक्षरशः माती, काही शेतकऱ्यांची तर शेतातील माती पण धुवून गेलेली आहे. शेतामध्ये थोडीही माती राहिलेली नाही. त्यांनी नंतर पिकवायचं कसं हेच टेन्शन त्यांना आलेलं आहे. सरकारकडून तातडीची लवकरात लवकर मदत जाहीर करावी अशी या शेतकऱ्याकडून अपेक्षा व्यक्त केली जाते सर्व शेतकऱ्यांकडून.
गेल्याने पूर्ण तूर वाळून गेलेली आहे.
पूर्णपणे पाणी आहे या ठिकाणी.
किती आहे का ते ओळखू ना आम्हाला.
अशी अजून आपल्या धाराशिव जिल्ह्यातील कुणाच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी असेल तर त्यांनी कमेंट करून सांगा.
अं, सांगा हो, क- किती पाणी आहे इथं?
भरपूर पाणी, गुडघ्याला पाणी राहते. पुढं जर गेलो तर अजून खूप पाणी आहे. हे मी जस्ट अलीकडे थांबलेलो आहे. पुढं जर गेलो तर अजून खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे.
आणि तिथं
तिकडली पिकं तर पूर्णपणे गेलेलीच आहेत.
ढगफुटी झाली काय?
बघू शकता,
होय,
ढगफुटी झालेली या ठिकाणी. नदीला पण महापूर आलेला होता, तुम्हाला दाखवलं होता काही व्हिडिओमध्ये, काही दिवसापूर्वी मी व्हिडिओमध्ये दाखवलं होता.
आमच्या रानात
न नदीला पण महापूर आलेला होता आमच्या गावातील. अक्षरशः गावामध्ये आणि घरामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झालेलं होतं. ही स्थिती पर प्र धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांची ही व्यव अवस्था एकदम बिकट झालेली आहे. आज पाऊस उगवल्यानंतर शेतामध्ये आल्यानंतर ही स्थिती बघायला भेटलेली आहे.
रस्ते नाले सर्वच रस्ते नाले सर्वच आज पूर्णपणे तुटून गेलेले आहेत.
चला तुमच्या ऊसाकडे जाऊ.
आमच्या गावातील बंधारा पण मोडून गेलेला आहे, बंधाऱ्याचा पूल वगैरे वाहून गेलेला आहे आमच्या गावातील. तसंच तुमच्या गावातील काय नुकसान झालेलं असेल तर कमेंट करून सांगा. ही पूरस्थिती आज पाऊस उगवल्यानंतर पाहायला भेटते, किती नुकसान झाले शेतकऱ्याचं. आमचं तर खूप झालेलं आहे, तुमचं किती झालं ते तुम्ही सांगा.
जावा पुढे जरा.
पुढं जायला हरकत नाही, पण पाणी एवढं आहे ना तिथं पुढे गेल्यानंतर आज गुडघेच्या वरती पाणी, हे सर्व पाणी साचलेलं दिसतंय. ह्यामध्ये कसे पिकं यायची? आणि हे पाणी लांब तुम्ही पाहू शकता, लांब पोस्तोर पाणी साचलेलं आहे. खाली जर बघितलं ना तर लांब पोस्तोर पाणी गेलेलं दिसतंय तुरीमध्ये. खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. ही अशी अवस्था एकदम पावसाने यावेळेस कहरच केला म्हणावं लागेल.
या बाहेर तुम्ही बाहेर या आता, बाहेर या, बस करा, बाहेर या. चला तिकडे ऊस ऊस बघू तुमचा ऊस.
बाहेरच यायला लागलोय.
चला
ऊसामध्ये पण तेच नुकसान झालेलं आहे. ऊस पडलेला आहे बऱ्याच ठिकाणी.
ऊसाच्या मुळ्या बिळ्या सगळ्या निघले आहे बाहेर. चला
ऊस अक्षरशः उ उचलून पडलाय अशी कंडिशन झालेली आहे. हम्म, तुम्ही पाहू शकता त्या ऊसाच्या मुळ्या पण बाजूला प- उचलून निघालेत.
चला खाली या, खाली चला.
बघा, पाहू शकता तुम्ही इथं सर्व सर्वच ऊस झोपलाय, सर्वच, कुठलाच ऊस राहिलेला नाही. बघू शकता तुम्ही, पूर्ण मुळीच्या मुळी ऊस उमटून पडलेली आहे. हा व्हिडिओ दादा शिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, सर्वकडेच नुकसान झालेलं आहे अमोल सर. आज ही धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी नुकसान झालेलं आहे. सर्वांनी मिळून आपल्याला सरकारकडे मागणी करायची की लवकरात लवकर तात्काळ काही ना काही प्रमाणात मदत जाहीर करावी म्हणून. अमोल सर, आमच्या शेतामध्ये, आम्ही बी शेतकरीच आहे, आमच्या शेतामध्ये पण खूप नुकसान झालेलं आहे. तुमचा कांदा वाहून कांदा वाळून गेला, आमचा कांदा भिजून गेला पूर्ण. जो उन्हाळ्यात ठेवलेला होता कांदा तो अक्षरशः त्याचा चिखल झालेला आहे. सर्व शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोयाबीन सोयाबीन तर काही राहिलंच नाही आहे.
चला शेतकरी,
सोयाबीन, ऊस वगैरे सर्व प्रकारचं नुकसान झालेलं आहे.
शेतकरी चला ऊसाकडे. गाडी चालू करू का?
बघू शकता तुम्ही, पूर्णपणे ऊस आहे ना, काहीच ऊस सुरुवातीला ऊस एवढं खुश, शेतकरी खुश असतो का आपलं पीक चांगलं जो जोरदार आलं म्हणून, पण नंतर निसर्गाने त्याला साथ नाही दिली ना, ही अशी कंडिशन तयार होती.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, शंभर टक्के ऊस खाली पडलेला आहे. नाशिक जिल्ह्यात पण खूप मोठा पाऊस. सध्याला नाशिक जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीला पूरचा पु पुराचा कहर चालू आहे. नाशिक जिल्ह्यात पण भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. मराठवाडा रिजन पकडला तर सगळीकडेच पाऊस आहे मराठवाड्यामध्ये. आता मराठवाड्याचा काल आजपासून जरा पाऊस कमी झालेला आहे, पण आज पण आभाळ आलेला आहे. सध्याला नाशिक, नांदेड या साईडला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे गोदावरीचा. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. आज चार ते पाच दिवसानंतर आज ऊन पाहायला मिळाले. पाहू शकता तुम्ही, सर्वच ठिकाणी ऊस पडलेला आहे. आतमध्ये एकही ऊस उभा राहिलेला दिसत नाही. नमस्कार दादा, अमोल सर, मी बार्शी शहरामध्ये राहतो. बार्शीपासून आमचं गाव आहे शिरसाव, या ठिकाणी आम्ही राहतो. तिथंच आमची शेती आहे शिरसाव या ठिकाणी. आमच्याकडे पण आज आभाळ आला आहे. सगळे आपण सगळे शेतकऱ्याचीच मुलं आहोत दादा. नुकसान सगळ्यांचं झालेलं आहे, तरी पण यातनं आपण उभार राहू. नाशिक जिल्ह्यामध्ये सध्याला कांद्याचं प्रमाण जास्त असतं. तिकडल्या शेतकऱ्यांचं कांद्याचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. सर्व कांदा त्यांनी साठवून ठेवलेला असतो, तो कांदा पूर्णपणे भिजलेला दिसत आहे असं अमोल सरांचं म्हणणं आहे. बघू शकता इकडं ऊस पूर्णपणे झोपलेला आहे. आमच्या भागात कांद्याचं प्रमाण कमी राहतं. लासलगाव, नाशिकमध्ये लासलगाव प्रसिद्ध आहे कांद्यासाठी, कांदे मार्केटसाठी. सर्वच ठिकाणी नुकसान झालेलं आहे पावसाचं. आजही आभाळ आलेला आहे. मागील पाच दिवसापासून पाऊस चालूच होता. हे पाणी पावसाचं आहे, पूर पण आलेला आहे. पुराकडच्या शेतामध्ये अजून मी गेलेलो नाही, कारण पुराकडच्या शेताकडे जायला आणखीन रस्ता झालेला नाही. पूर एवढा आहे नदीला की नदीच्या पलीकडे जायला जमत नाही अजून. हे पावसाचं पाणी साचलेलं आहे स सध्याला.
कांद्याचा भाव दादा मला माहीत नाही एवढा. मध्ये पंधरा ते वीस रुपये किलो होता, काही प्रमाणात नंतर बारा रुपये किलोवर आला होता काही दिवसापूर्वी. कर्जमाफी तर दादा सगळ्यांचीच अपेक्षा कर्जमाफी व्हावी म्हणून, कारण शेतकऱ्यांना तोच एक आधार आहे की सातबारा कोरा करावा सरकारने, हीच अपेक्षा शेतकऱ्यां सर्व शेतकऱ्यांची आहे. पाहू शकता सर्व पाणीच पाणी सगळीकडे साचलेलं होतं. आज अजूनही पाणी आहेच. सगळे पिकं अक्षरशः काहीच राहिलेलं नाही आहे पिकामध्ये. शेतकऱ्यांना कसं परवडेल असं निसर्गाने साथ दिल्यावर शेतकऱ्याला कसं परवडेल दादा? शेतकऱ्याला परवडणारच नाही ना. कांद्याला कमीत कमी भाव चाळीस ते पन्नास पन्नास रुपये किलोनच पाहिजे, तेव्हा कांदा परवडतो. दहा वीस न काही कांदा परवडत नाही, त्याचा खर्चही निघत नाही. हे बघा शकता तुम्ही, सगळं पीक काढून ठेवलेली सगळी वाहून गेली, काहीच राहिलेलं नाही ह्याला. पूर्णपणे पाणीच पाणी होतं या ठिकाणी. आता थोडं पाणी जिरले ज जमिनीमध्ये. दादा माझ्या तर शेतामध्ये अक्षरशः गुडघ्याच्या वरती नाळा पडलेला, एवढं पाणी होतं शेतामध्ये. पूर्ण जमीन वाहून गेली माझी एका दुसऱ्या शेतातली. सरकारकडे मदत मागितली, पंचनामा केलाय, सरकार किती जमीन किती प डिक्लेअर करते अमाऊंट माहीत नाही. तेवढ्याने ती जमीन आता नवीन माती आणून टाकणं हे करणं. सर मी शिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या ठिकाणून बोलत आहे. आज पाऊस उघडला आहे सर आमच्याकडे. मागील आठ दिवसापासून खूप पाऊस होता, आज पाऊस उघडलेला आहे. ह्या दोन दिवसा काल आज सकाळपासून पाऊस आलेला नाही आहे, थोडं ऊन पडलेलं आहे. तर दुःख तर सर्व शेतकऱ्यांना होते. माझे एका शेतकऱ्यांची ही कंडिशन नाही, ही स्थिती नाही आहे. ह्या धाराशिव मराठवाड्यातील तसेच महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये ही स्थिती निर्माण झाली आहे. सर्व शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. जर्शी गाय कुठं टाकून दिले दादा तुम्ही? जर्शी गायींचा गोटा, मुक्त गोटा संचार तो परवडतो का दर जर्शी गायींचा? तो एक साईड धंदा शेतीला म्हणून आपण चालवू शकतो. पण सध्याला पण त्यात पण खुराकाचे भाव भरपूर वाढलेले आहेत. त्यांचा चारा वगैरे ह्याची मेहनत खूप वाढलेली आहे.
कांद्याला नक्कीच भाव येईल दादा, कारण जो बऱ्याच शेतकऱ्यांचा कांदा अक्षरशः वाहून गेलेला आहे, भिजलेला आहे. पण कांदा धोरण स सरकारने काहीतरी चेंज केलं करायला हवं, नक्कीच कांद्याला भाव वाढेल. आपण शेती शेतामध्ये अन्न पिकवतो त्यावेळेस असं वाटतं की आपल्या शेताला माल भाव मालाला भाव येईल, पण ज्यावेळेस पीक काढणीला येतं ना त्यावेळेस तो मालाचा भाव जो असतो सुरुवातीला पेरताना, नंतर ज्यावेळेस काढणीला येतं शेत त्यावेळेस तो भाव निम्म्यावरच आलेला असतो. हीच अवस्था शेतकऱ्याची प्रत्येकाची ही आहे. त्यावेळेस एक हमी भाव जर सरकारने डिक्लेअर केला ना तर कुठला शेतकरी आत्महत्या करणार नाही.
नमस्कार मित्रांनो, विहिरीला भरपूर असं पाणी वाढलेलं आहे आणि आता
याच्या आधी सर असा कधीच पूर आलेला नव्हता आणि एवढे पाऊस तर कधीच ह्या मराठवाडा विभागामध्ये एवढा पाऊस कधीच झालेला नव्हता. हा आम्हाला कळतं असं पहिल्यांदाच पाऊस झालेला आहे. आमचे जुने जाणते जे आहेत ते पण सांगतायत की या याच्या आधी एवढा पाऊस कधी झाला नाही. आमच्या गावामध्ये एक नदी, चांदणी नदी, तर त्या नदीला सध्या एवढा पूर कधी आलेला नव्हता. फर्स्ट टाईम मागील चाळीस वर्षामध्ये पहिल्यांदा पूर एवढा आला होता. अक्षरशः आमचं पण सत्तर टक्के गाव पाण्यामध्ये होतं. तुम्ही न्यूजवर पण ऐकलं असेल, प्रत्येक न्यूजला आमच्या गावची बातमी होती. शिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या गावची प्रत्येक न्यूजला बातमी होती.
हिरीकडे चल, तिकडे हिरीकडे चल ना.
सध्याला आता चाळीसगाव या ठिकाणी पण पाऊस जोरदार आहे ना. धारा गोदावरी नदीला पण भ भयंकर पूर आला. जायकवाडी पैठण पूर्ण पाण्यामध्ये आहे. सकाळचीच न्यूज बघितली होती मी. जायकवाडीचे ज धरणचे सगळे दरवाजे खुले केलेले आहे, त्यामुळे पैठण पूर्ण बऱ्यापैकी पैठण पाण्याखाली आहे. चाळीसगावला सर कुठला डॅम वगैरे आहे का तुमच्या इकडे? बरोबर दादा, त्याला जोडधंदाच म्हणतो आपण. हे आमची विहीर आहे. विहीरला पाणी भरपूर आलं आहे, पण शेताचं फार नुकसान झालेलं आहे. आमच्या गावात पण आहे जर्शी गायांचा गोठा आहे काही ठिकाणी, पण मुक्त गायांचा गोठा आहे. त्यांच्या पंधरा वीस जर्शा गाय आहेत.
या मालका हे मालकाची विहीर आहे बघा, या शेतकरी मालकाची.
पाणी भरपूर आलेलं आहे विहिरीला, पण पिकं नाही आहेत.
द्या बोला.
पिकं अक्षरशः पूर्णपणे हे करून गेलेत, जळून गेलेत, पूर्ण पाण्याखाली आहेत पिकं.
प्रत्येक शेतकऱ्यांनी काहीतरी नवीन एक जोड शेतीला पूरक असा जोडधंदा टाकायलाच हवा. फक्त शेतीवर अवलंबून राहता येत नाही, कारण निसर्गाची साथ तेवढीच हवी असती. निसर्गाने जर साथ दिली तर शेतकरी राजासारखा मोठा माणूस कोणीच होणार नाही, कारण त्याचे एवढं निर्मळ मन शेतकऱ्यांचं याच्यापेक्षा कुणाचंच नसतंय. सग सगळ्यात स्वस्त स्वच्छ आणि निर्मळ मन फक्त शेतकऱ्यांचं राहतं आणि मदतीला तर कायम सदैव तत्पर असतो.
शेतकऱ्याचं मन लय मोठं.
शेतकऱ्याचं मन लय मोठं, एवढं नुकसान होऊन पण शेतकरी खचून जात नाही, नवीन उभारी काही ना काही घेतो तो.
नवीन उभारी काय ना काय होतो घेतो. बरं हं. चल ठीक आहे, बोल.
सरकारला तर विचार करावाच लागणार आहे सर, कारण ह्या वर्षी एवढा पाऊस अख्ख्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. सर्वीकडे पूरस्थिती तयार झालेली होती, निर्माण झाली होती पाऊस पुराच्या पाण्यामुळे. तर सरकारने काही ना काही धोरण लवकरात लवकर अंमलात आणून शा शासनाने मदत तात्काळ मदत जाहीर करायला हवी.
त्यांचं नुकसान काय ठीक आहे, तुमची विहीर धावतो की.
नाशिक साईडला सर दरवर्षी पाऊस असतो.
के आर के आर नमस्कार,
आम्ही नाशिक साईडचं बातम्या ऐकतो, गोदावरी नदीला पूर आला, जायकवाडी डॅम गोदावरीच्या नदीवरच वसलेला आहे, त्या पाण्यावर एवढं एवढं ह्या वर्षी एवढं टी एम सी पाणी जायकवाडीमध्ये आहे तेवढं आहे.
के आर नमस्कार. आमच्या इकडे पाऊस आहे का? आमच्या इकडे भरपूर पाऊस आहे, नुकसान लय झालेलं आहे पावसानं. ए यार, इडी.
दोघ दोघांची जमलिंग होती इकडे, असं नको.
पण मी थांबतो की साईडला.
पण सर तुमच्या वर्षी तुमच्याकडे पण ह्या वर्षी भरपूर पाऊस झाला असेल. नाशिकला पण ह्या वर्षी जास्त पाऊस आहे सरासरीपेक्षा सर्व सर्व ठिकाणी महाराष्ट्रात पाऊस जास्त आहे ह्यावेळेस. आमच्या गावामध्ये तीन चार बडे नेते येऊन गेलेले आहेत. दानवे साहेब येऊन गेलेले आहेत, अजितदादा येऊन गेलेले आहेत, तसेच आपले राज्याचे महाराष्ट्र राज्याचे छत्रपती घराण्यातील राजे संभाजी राजे हे पण आमच्या गावाला भेट देऊन गेलेले आहेत. आमचे क जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर हे तर सर्वच जिल्ह्यामध्ये त्यांचा दौरा चालूच आहे. त्यांनी बऱ्याच ठिकाणी पूरग्रस्तांना मदत केलेली, तिथून पाण्यातून बाहेर काढताना पण त्यांनी मदत केलेली. अपेक्षा एवढीच आहे की त्यांनी सरकारकडे लवकरात लवकर मागणी करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करावी आणि त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर मिळावी.
ही आहे शेतकऱ्याची व्यथा.
शेतकऱ्याची व्यथा सांगत बसलं ना सर, किती वेळ पण सांगू शकतो आपण शेतकऱ्याची व्यथा. शेतकरी असा माणूस आहे, तो सगळीकडूनच लुबाडला जातो.
शेतकरी अनवाणी अनवाणी पायाने फिरतो.
शासकीय दारामध्ये पण लुबाडला जातो, निसर्गामध्ये पण लुबाडला जातो, सरकारी यंत्रणामध्ये पण लुबाडला जातो.
हे बघा, उडदाच्या शेंगा अक्षरशः भरायला लागल्या रानात.
असा शेतकरी माणूस आहे. तरी पण त्यातून तो काहीतरी नवीन उमेदीनं तयार उभा जागा उभा राहतो.
सगळं पाणीच आहे तुरीत.
पूर्णपणे पाणीच आहे अजून पण. वरून तूर बऱ्यापैकी दिसते, पण एवढं पाणी जर खाली असेल ना, हे दोन ते तीन दिवसांनी ही तूर पूर्णपणे वाळून गेलेली दिसेल. आता सध्याला इथे पूर्णपणे पाणीच आहे तुरीमध्ये. वरून दिसायला छान दिसते, पण आणखीन दोन दिवसांनी जर व्हिडिओ काढला ना तर पूर्णपणे
चला आंब्याच्या बागात चला, आंब्याच्या बागात चला तुमच्या.
पूर्णपणे ही तूर वाळून गेलेली दिसेल. हे आहे आमचं शेत. गेल्या वर्षीच विहीर खांदलेली होती.
नुसता गॅरो.
तुमच्या इकडे आहे का गॅरो? लाल माती आमच्याकडे गॅरो म्हणते, तुमच्या इकडे काय म्हणते त्याला? नांदगावच्या साईडनं पाऊस येणार आहे, शक्यता येऊ शकते पावसाची. आमच्या इकडे पण आभाळ आलेला आहे.
तिकडे तणनाशक फवारणी चालू आहे आता सध्या गवताला.
सगळीकडेच पाणी, प्रत्येक
आपले शेतकरी रुपेश टोपे यांची आंब्याची बाग आहे, पूर्णपणे गावात आला.
बघू तहन तर खूप वाढलेलं आहे, कारण वापसा झालेला नाही आहे. शेतामध्ये काम करण्यासाठी वापसाच तयार झालेला नाही, त्याच्यामुळे तण खूप वाढलेलं आहे. तणनाशकची फवारणी चालू आहे.
आंब्याची झाडं जळली ती काय काय.
आंब्याची झाडं तर जळालीच आहेत. आंब्याला बु आंब्याला बुरशीनाशक रोग लागलेला आहे सध्याला, कारण वरून पानं जळायला लागलेली आहेत. नवीन पालवी फुटलेली आहे काही आंब्याला, पण काही आंब्याचं नुकसान पण झालेलं आहे. खालून बुरशीनाशकचा रोग लागलेला आहे. सगळीकडेच पाणीच पाणी.
शेतकरी रुपेश टोपे.
आज आमच्या गावामध्ये पंचनामा करायला तलाठी मॅडम यांचाच आलेले आहेत. दररोजच येतात, पण पंचनामा करण्यासाठी त्यांना प्रत्येक बांधावरती जाऊन पंचनामा करायला सांगितलेलं आहे. तुमच्याही गावात जर काही नुकसान झालं असेल तर लवकरात लवकर पंचनामा तलाठी अधिकाऱ्याकडून करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, सगळीकडे पाणी प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये झालेलं आहे.
चला खाल्ल्या रानात आवडात, चला खाल्ल्या आवडात. बोकडासनी बघा भवाळी काढली. तुमच्याकडे काय म्हणतात बघा ह्याला.
गवत काढून घेतलेले.
बोकडासनी खायला, बकऱ्यासनी
घरी शेळी वगैरे आहेत त्यांच्यासाठी.
भवाळी. तुमच्या घरी आहेत का शेरड्या?
आंब्याचंही नुकसान खूप झालेलं आहे. पीक तर आतमध्ये दिसतच नाही. याच्यामध्ये सोयाबीन आणि उडीद पेरलेला होता. त्या गवतामध्ये कुठंच काही दिसत नाही, फक्त गवत दिसतंय. आमच्या तालुक्याचा आमदार साहेब तानाजी सावंत सावंत आहेत आमच्या तालुक्याचे आमदार. पण ते आमदार असून पण गावावरती आलेले नाही आहेत आमच्या. खासदार वगैरे येऊन गेलेले आहेत. खासदार ओमराजे निंबाळकर दोन ते तीन वेळेस येऊन गेलेले आहेत.
आज पाऊस येण्याची शक्यता कमी आहे.
पाहू शकता तुम्ही, हे आंब्याला असं बुरशीनाशक रोग लागलेला आहे. वरून पालवी फुटलेली, पण ते वर जळून चाललेले आहेत. नंतर नवीन पालवी आहे ना, जळून चाललेली. तर ह्याच्यावरती तात्काळ फवारणी घ्यावं लागेल मला
कोणची फवारणी मारायची?
बुरशीनाशकची. साप टाटाचे साप.
बुरशी बुरशीनाशक बरोबर. शेतकऱ्याचं म्हणणं आहे बुरशीनाशक मारायचं.
आमच्या तालुक्याचे आमदार प्रसिद्ध आहेत सगळे ठिकाणी.
लय रोग लागला आंब्याला. लिंबाचं झाड बघितलं का?
बघू शकता, ह्या पाण्यामुळे आहे ना काहीच राहिलेलं नाही तुरीचं. हे तूर तुरीचं काही पीक राहिलेलं नाही आहे. आणि सध्याला अजून कमीत कमी आठ ते दहा दिवस तरी वापसा व्हायचा नाही. तुम्हाला किती आहे म्हणजे सर काय समजलं नाही मला. जमीन म्हणायचं आहे का तुम्हाला? जमीन जर विचारत असाल तर जमीन पाच एकर आहे.
पूर्ण शेतामध्ये पाणी साचलेलं आहे.
बघू शकता पूर्ण ठिकाणी सगळीकडेच पाणीच पाणी. हे आंब्याची बाग लावली होती, त्याच्यामध्ये पण काय आंब्याला नवीन पालवी फुटलेली, काय आंबे जळून गेलेले आहेत. आंब्याचे मार्गदर्शन करणारे कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील तर कृपया त्यांनी नाव सुचवावं, कारण मला आंब्याचं मार्गदर्शन करणारे कन्सल्टंट हवे आहेत. सुहास अण्णा कांदे, बरोबर. तुमच्या भागामध्ये फिरले असतील ते पूर्ण दुष्काळ, ओला दुष्काळ दौरा करण्यासाठी.
हे आहे तूर. या तुरीमध्ये पूर्णपणे जिथून पाणी वाहत गेलेलं आहे तिथले पूर्णपणे पीक वायाच गेलेलं आहे आणि ह्या तुरीच्या खाली बुडाला पण खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. तिकडे तुम्ही पाहू शकता, तिकडे तर काहीच राहिलेलं नाही तुरीचं पीक.
ज्वारी पेरायची का आता मग तुम्हाला?
ज्वारी वापसाच होत नाही तयार. अजून कमीत कमी आठ ते दहा दिवस जमीन मशागत करता येणार नाही. तिथून वापसा झाल्यानंतर पुन्हा
तुमच्या जनावराचं नुकसान झालंय का काय?
जनावराचं नुकसान झालंय ना. माझा एक व्हिडिओ टाकलाय मी यूट्यूबवरती, ते गंज वाहून गेलेले आहे आमची. नदीला आलेल्या पुरामध्ये आहे ना आमची गंज वाहून गेलेली.
त्यांची गंज वाहून गेली. आणि काय नुकसान झालंय का?
धन्यवाद मित्रांनो. मोबाईलमध्ये चार्जिंग कमी असल्यामुळे इथेच थांबतो, नंतर भेटूया. सर्वांचे मनापासून आभार तुम्ही कॉमेंट केल्याबद्दल. प्रत्येकाने आपापल्या गावाकडची स्थिती सांगितल्याबद्दल धन्यवाद.
बंद केलंय. हं?
भेटूया नंतर. नवीन चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद सर.
शेतकरी रुपेश चोबे.